हाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. सगळ्यांना माझा जय भीम. तर आज काढणार आहोत आम्ही तुरीच्या पेंड्या. आईनं बांधलं कफन, तळावाई टाकला. आता वरून खाली काढायच्या आहेत तुरीच्या पेंड्या.
कफन काय म्हणजे असं ना,
माशिवाय काही कोण खाली काढला नाही ते. आणि आता मे महिना लागला, जानेवारी महिन्यातच तूर काढी काढली होती.
जानेवारीच्या महिन्यात काढली हो बाई का हो?
जानेवारीतच काढली आपली तूर.
जानेवारीतच मेंढ हे दिवस सक्रातच्या बाबतीत.
हे पा, स्टूल लावून चढा लागते वर. क्विट झाल्या ते सगळ्या. सगळ्या तुरी खाली सांडायला आणि कलरही आला त्याले लाल लाल. आता मी हे पेंड्या देतो आता मी रुपतीजवळ खाली. सारे दाणे पडून राहिले बाया हो. सगळ्या तुरीच्या पेंड्या फुटल्या बाई. आरामशीने हे असा कार्यक्रम करायला लागते आम्हाला, अथून बसूनच द्यायला लागते खाली. आमच्या टेरेसले काही जिना नाही. हे पा, आई लागली कांड्याले चालू. खाली घेतल्या पेंड्या. तर खाली असत्या तर आज लोक राहायला नसते हे कांड्याच्या पेंड्या, पण ते वर असल्याच्यानं राहायला ते आज लोक कांड्याची तूर. आई लागली कांड्याले. हे एवढ्या एवढी तूर राहिली होती आमची कांड्याची, तर हे एवढी कांडून घेतो आम्ही. सकाळी एकदम ऊन येते लय भरभर, म्हणून संध्याकाळी काढली आम्ही तूर कांड्याले. हे एवढ्या तुराट्या निघतात. या तुराट्याचे मस्त झाडू होते झाडणे, पावसाळ्यात झाडाले, बैलाचं शेण विण झाडाले, म्हणून याच्यासाठी एवढी तूर ठेवली होती आम्ही झाडण्यासाठी. ते घेतो आता कांडून. आई कांडू राहिली, मी बी कांडतो.
किती वाजेला होईल मग पेंड्या काढणं झालं पसारावर काही नाही.
रुपये आली देवा घरातले कामं करून तूर कांडू लागेले. झालं आता शेवटची चालू आहे ती पेंडी काढणं तुरीची. हे एवढ्या तुराट्या निघल्या झाडण्याले, सगळे दाणेच दाणे झाले दारात.
गळ्याचा होते मग झाडायचा.
तुम्हाला पहिलेच म्हणलं दिवाणवर ठेवा.
नाही ते ते गाणी झाडा हे कौतुक होतं तिथे. आपण तिकडे तिकडे तिकडे
आता सध्या काही बांधायले नाही ना याले.
नाही तसेच ते.
ते पण त्या उकऱ्याचा आणि दाराचा असाच दिसतो.
मग किती पसारा दिसीन दारात.
लावून घ्या बरोबर मग. हम्म बाजीवर झोप जा. गादीवर झोपते.
काय आता म्हणे ना मी झोपीन.
झोपून तर आली नाही समजलं माझी ठेवता का ते गोंगाना पुरा द्यायचा.
तुला टायरच बसतीन आजचे दिवस मच्छर बी. चला आवरा लवकर लवकर, बकऱ्या येतात मग खाऊन घेतील सगळ्या तुरी तुम्ही. ते सुटतात कायातून. ते सगळ्या तुराट्या लावतं का मग ते तिकडले बी दिवाणवर लावायच्या तुराट्या सगळ्या. बकऱ्या जायला चरायले ते याच्या पहिले आवरा लागते सगळा पसारा. पा किती पसारा पडला घरात. एवढ्या सात पेंड्या होत्या फक्त कांड्याच्या तुरीच्या. त्याला आज दिवस निघला. मेची दोन आहे आज आहे ना. <laughs> मे महिना लागला आमची तूर कांडायले. इतके रईस शेतकरी आत हे यायले घरचेच कामं नाही होत तर तूर काही काढतीन. लावल्या पराठ्या दिवाणवर. आता काही बांधणं होत नाही, त्यासाठी दिवाणावरच रचून पुरायला सकाळपर्यंत. झाली बाई तूर काढणं, काळाही काढला आणि हे ठेवलं झाकून.
हे जे दादा शेंगा आहे, दाणे शेंगा आहे.
आता
हो ना हो ना, घे ना घे ना ते सबन झाडू या शेनोडावर येईल दाणे.
हे सगळे दाणेच दाणे झाले. तळवाच्या ठिकाणी एकदम फुल आहे, इकडून तिकडून सगळे दाणे दाणे झाले तुरीचे.
घे ना मग आधी त्याची आधी
परत दिवाणवर सकाळी बांधून घेईन आता ही, आता काही होत नाही. आणि हे कांडून कुटारही ठेवलं, तिच्यात तुरी बी आहेत, तेही सकाळीच होईन आता कांड्याचं. आता घेतो मी हे झाडून. आई लागली सकाळीच कांड्याले. तूर काढणं झाल्यावर हे शेंगा पडतात, हे शेंगा बारीक कांडा लागत आणि घोवा लागतात हे, त्याच्यात तुरी मग बाहेर निघतात. दाखवतो मी तुम्हाला. हे सगळे तुरीच तुरी आहे त्याच्यात. दे ना मी काढतो ना, तुझे हात दुखतील ना.
कांटो सर झाल्यावर गोंडा नका होई जाऊ. आता एका टोपल्यासाठी माझ्या हात दुखतात.
आता पाय हो, आता चहा पाणी घ्यायला थांबायला लागेनच ना, ते सकाळीच केलं चालू.
त्यांनाही काढल्या जाते, काडीनच काढल्या जाते मस्त.
मग काय तर हातात टुचीन व त्यानं
त्यांना हातात टिकीन बरं.
काळी आहे तर तिथे बारकी निळी.
रुपाली आली बाई सासूची कदर. रुपाय कांडू राहिली तूर.
हं, या मागितली नाही येत. मागितली ते डफडा आहे.
मागी नाव का मी मी घोयतो नाही.
बुद्ध बुद्धा तुम्ही ओरिजिनल बुद्धा आत्मा.
मी हे घोयतो म्हणजे उन्हाच्या पहिले होऊन जाते मग, माहित नाही तुले. शेंगा राहू राहिल्या बाई यात है ना.
राहू दे. राहतात आता काय करू?
अशा तुरीची डाळ कमी होईल ना तुले.
म्हणजे झालं. या बकऱ्या सोंड झाल्या पाहिजे ना. दानोड दोनोड राहू.
या बकऱ्या तर सोंड होतात. लागला की चारा.
कांद्याचं फुटतात जाळीची.
हे आता जरासं हे झालं बरं, काल लय फना फन उडत जात नाही. हे वाहू घातलं असतं ते हे उडलं असतं तसं.
हम्म.
हा संध्याकाळी संध्याकाळी काढलं असतं हो, संध्याकाळी काढलं असतं वाहू घालून.
आता लय उडल्या वाढल्या.
बरोबर काढा बाई, नाही तर म्हणसान की माईनं तुरीच ठेवल्या ओ बकराईसाठी.
आता बाई तुम्ही ना काय तुमच्यावर कसं काय दोष?
घोयलं नाही बरोबर
काढणार नाही वर काढणार नाही. तुरी राहिल्या वाटते शेंगायच काय धसून पाहिलं का तुम्ही?
म्हणून सांगितलं बाई पहिले शेंगा राहू राहिल्या बाई.
घोण आले ते द्या ना इकडून द दणके मारून जराशे.
काही नाही, एवढ्या नाही राहत. चल.
एवढ्या नाही राहत का? एवढ्या निघल्या तुरी आहे गौरेली आता. यातलं सारं भुसकट निघते मग. ते पाय तशा तुरी येतात, ते पकडून घेतल्या की झालं मग. या तुरीच्या कराय या तुरीची करायची आहे डाळ. डाळीसाठी ठेवल्या होत्या हे तुरी. एवढं कुटार निघलं. मी बी गाऊ लागतो आता. दोघीनं गावलं की बात होते लवकर. हे गावल्यावर अशी भुस्सी निघली याची. हे बैल खातात.
मटण आणायला.
हे हे अशी भुसकट बकरा नाहीत खात. बकऱ्याला पाहिजे कुटा तुरीचं फक्त. ही तूर निघली एवढी. चहा आहे का ठेवेल?
दूध टाकलं जरासं त्याच्यात.
दूध आहे का? चहा पिऊन घेतो बाई पहिले, लय जीव कसा तरी करायला आता.
ते अंड्याच्या चटणी करत होते बाई सकाळपासून.
आ
अंड्याच्या चटणी रातच्या होते सकाळी
काय जण काय म्हणता ऐकू नाही.
काय म्हणलं?
हे या बुटल्यातलं टाकू का दूध?
हो टाका.
फुटील नाही गे.
दुसरं टाका.
ते खायचं पान कोण आणलं हो आपल्या घरी? खायचं पान कोण आणलं?
पाहिलं नाही मी आधी विचार, मी पाहिलं फक्त ते.
काय म्हणलं तू? अंड्याची चटणी
अंड्यात चटणी खाली सकाळी जीव कसं तरीच करते त्यांना.
असं आहे का? असं पाणी पाणी करू राहिलं ना जीव. आता चहा पाणी करतो पहिले. सगळे झोपेतून उठल्या उठल्या कामाला लावते आई. आईच्यानं होत काही नाही, पण करायला लागली की यावं इकडे न जावं तिकडे, अशी करते आई. मग तुम्ही चहा प्या का नका पिऊ, पहिले कामं करू लागा, असं आईचं काम. गेली आता बाहेर, चहा पिऊन घेतो मी. शिजवला चहा आता म्या. असं काही नाही तिचं, खाऊ नका पिऊ नका काही नाही, पण तिले काम म्हणजे कामच पाहिजे. चहा पाणी घेतला आत्ताच, आई आली बाहेरून, म्हणते झालंच नाही का अजून? एवढी हिरवीगार वासन कुठं सापडली माहिती?
गव गवताचे कानाकोपरे माहीत नाही पाहिजे
बकऱ्याला खातात हे मस्त. हे आहे ना.
कुठे काय असते तर. आठवण.
आईनं आणली मयातून वासन, त्याचे करू राहिली बंद. आता तुराट्या बांधायले, तूर काढणं झाली आता, एवढ्या तुराट्या घेतो बांधून. तसं ऊनही होऊ राहिलं, एवढीच सावली राहिली आता.
बांधाच लागतात ते,
हा
बांधाच लागतात ते. थोडी सावली हवा.
बांधाच लागत,
हो, दु दुपारचं लई लागते बाबा.
संध्याकाळचं लयच लागते ऊन. किती भारी होती ना त्याच्यात?
तीन तीन पेंडके.
नाही हो,
चार कर, चार बंद करतो.
पण ठेवावं कुठे ते आता?
वर घरावर ते याच्यावर आपल्या शिल्यापर पेंडके बांधून कुठे ठेवा शिल्यापर.
त्याला शेंगा होत्या म्हणून तुराट्या राहिल्या ते. आता ते हेच होतात पाहिजे तू.
हं?
आता पाय कशा होतात ते, सडतीन नाही तर कडक होती. आता नरम होत ते सध्याच.
हं. पक्के बांधा मस्त अर्ध्या मधात खाय पाहिजे.
नेऊन ठेवू वदर मागतात लोक. मी आता मी तूर धुत होतो बैलानी वावरात.